आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये आज आपण ॲलर्जी या विषयावर बोलणार आहोत. शरीरात कोणत्याही प्रकारचे बदल ज्यामुळे आपल्याला अस्वस्थता जाणवते त्याला ॲलर्जी म्हणतात. ते काहीही असू शकते. यासोबतच त्वचेची, धुळीची आणि फूड ॲलर्जी अशा अनेक प्रकारच्या ॲलर्जी असू शकतात. ॲलर्जी असल्यास शरीरावर पुरळ, सर्दी, खोकला, शिंका आणि सूज येण्याची समस्या उद्भवते. ॲलर्जीची अनेक कारणे आहेत. त्यापैकी एक म्हणजे कमकुवत प्रतिकारशक्ती. ॲलर्जीची कारणं बघा. थंड पदार्थ खाण्याने, अति गोड पदार्थ खाण्याने, अति आंबट पदार्थ खाण्याने आणि काही वातावरणातील बदल झाल्याने आपल्याला ॲलर्जी होऊ शकते. ॲलर्जीची लक्षणं कोणती आहेत? पहिली गोष्ट, डोळे लाल होतात आणि खाज सुटते. दुसरी गोष्ट, धुळीमुळे वारंवार शिंका येतात. तिसरी गोष्ट, अचानक नाक वाहायला लागते. चौथी गोष्ट, अचानक खोकला सुरू होतो. पाचवी गोष्ट, अधूनमधून श्वास घेण्यास त्रास होतो. सहावी गोष्ट, छातीमध्ये घट्टपणा येतो. आणि सातवी गोष्ट, शरीराला खाज सुटते. याचे प्रकार बरेच आहेत. पहिला प्रकार आहे हंगामी ॲलर्जी. फुलांचे परागकण नाकामध्ये आणि डोळ्यामध्ये जातात आणि अशा प्रकारची ॲलर्जी होते. दुसरी गोष्ट आहे फूड ॲलर्जी. शेंगदाणे, अंडी किंवा दूध याची ॲलर्जी होते. पोटात दुखायला लागते आणि खाज सुटते, याला फूड ॲलर्जी म्हणतात. तिसरी आहे प्राण्यांची ॲलर्जी. पाळीव प्राण्यांचे मूत्र, त्वचेच्या पेशी यामुळे ताप, शिंका, नाक वाहणे, काही लोकांना दम लागणे हा प्रकार पाळीव प्राण्यांच्या केस गळतीमुळे सुद्धा होतो. चौथा प्रकार आहे किडीच्या चाव्यामुळे, म्हणजे मधमाशा आणि वासरामुळे दुखते, पोटात पेटके येतात, चक्कर येते, उलट्या होतात, चेहरा, ओठ आणि घशात सूज येते आणि श्वास लागतो. पाचवा प्रकार आहे ड्रग ॲलर्जी. काही नवीन औषधामुळे सुद्धा ॲलर्जी होऊ शकते. सहावी गोष्ट आहे त्वचेची ॲलर्जी. विशिष्ट कपडे किंवा लोशनमुळे त्वचा लाल होते आणि त्वचेवर खाज सुटू शकते.
ॲलर्जीवर काही उपाय आहेत. पहिला उपाय आहे कोरफड. त्वचेच्या ॲलर्जीसाठी कोरफड लावतात. दुसरा उपाय आहे कडुलिंब. या कडुलिंबामधील दाहक विरोधी व बॅक्टेरिया विरोधी गुणधर्मामुळे त्वचेच्या ॲलर्जीसाठी कडुलिंब वापरतात. तिसरी गोष्ट, नारळाचं तेल. कोमट नारळाचं तेल ॲलर्जीच्या भागावर लावतात आणि त्यामुळे ॲलर्जी होऊ शकते. ॲलर्जी वेगवेगळ्या कारणानं होते. ॲलर्जी कशानं होते ते प्रथम शोधावे लागते आणि नंतर मग उपाय करावा लागतो. ॲलर्जी होणारे जे पदार्थ आहेत त्याच्यापासून शक्यतो आपण दूर असावं. आरोग्य संगीतामध्ये अहिर भैरव, भैरव हे जे राग आहेत हे धुळीपासून होणाऱ्या ॲलर्जीला प्रतिबंध करतात असे म्हणतात. धन्यवाद.